नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र modi हे पुढच्या महिन्यात ramnavamiच्या निमित्तानं तमिळनाडूच्या rameshwaram येथील रामनाथ स्वामी मंदिरात विशेष पूजा करणार असून या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते पांबन पुलाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. हा ब्रिज इंजिनिअरिंग मार्वल्स असून ब्रिजच्या उद्घाटनानंतर रेल्वे प्रवाशांसह पर्यटकांचा मोठा फायदा होणार आहे. दिल्लीत सुरू असलेल्या अमेरिका आणि भारताच्या व्यापार वाटाघाटींविरुद्ध शेतकरी संघटनांनी निदर्शने करण्याची धमकी दिली असताना परराष्ट्र मंत्री एस jaishankar यांनी सांगितलंय की भारतीय बाजारपेठेत अमेरिकन कृषी उत्पादनांना परवानगी देण्याबाबतच्या चिंता त्यांना माहीत आहेत आणि भारताचे सर्वोत्तम हित सुनिश्चित करण्यासाठी वाटाघाटीकर्त्यांवर विश्वास ठेवला पाहिजे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड trump यांनी सांगितले की ऑटोमोबाईल आयातीवरती पंचवीस टक्के कर लावत असून व्हाईट हाऊसचा असा दावा आहे की यामुळे देशांतर्गत उत्पादनाला चालना मिळेल, परंतु जागतिक पुरवठा साखळींवर अवलंबून असलेल्या ऑटोमेकर्सवर आर्थिक दबाव येऊ शकतो. यामुळेच विकासाला चालना मिळत राहील, तसेच आम्ही प्रभावीपणे पंचवीस टक्के कर आकारणार आहोत, असंही ते पुढे म्हणाले. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड trump यांच्या दोन एप्रिलपासून लागू होणाऱ्या परस्पर करांची जग उत्सुकतेने वाट पाहत असताना भारत आणि अमेरिका व्यापारावर खूप सक्रिय आणि तीव्र चर्चा करत आहेत, असे परराष्ट्र मंत्री एस jaishankar यांनी सांगितले. आघाडीच्या थिंक टँक एशिया सोसायटीनं आयोजित केलेल्या संवादात्मक सत्रात ते बोलत होते. केंद्र सरकारने दोन हजार तीस एकतीस पर्यंत देशांतर्गत तेलबियांचे उत्पादन सध्याच्या एकोणचाळीस दशलक्ष टनांवरून सत्तर दशलक्ष टनांपर्यंत वाढवण्यासाठी दहा हजार एकशे तीन पूर्णांक अडतीस कोटी रुपयांच्या खर्चासह राष्ट्रीय खाद्यतेल तेलबिया अभियान सुरू केले, असे ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण राज्यमंत्री निमुबेन जयंतीभाई बामनिया यांनी संसदेत सांगितले. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी यांनी बुधवारी येथील नौदल तळावर नवीन northjettyचे उद्घाटन केले. तीनशे मीटर लांबी आणि अठरा मीटर रुंदी असलेली ही जेटी विविध प्रकारच्या नौदल जहाजांना बसवण्यासाठी डिझाईन केलेली आहे. अधिकृत प्रसिद्धी पत्रकानुसार ही नवीन सुविधा दक्षिण नौदल कमांडमधील जहाजे आणि सहाय्यक जहाजांसाठी बर्थिंग आणि समर्थन सेवांच्या वाढीव आवश्यकता पूर्ण करेल. rajasthanचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी बुधवारी शेतकऱ्यांसाठी नवीन फायदे अनुदाने जाहीर केली आहेत, ज्यात तीस हजार शेतकऱ्यांना एकशे सदतीस कोटी रुपयांचे अनुदान, कृषी योजना आणि पशुधन आरोग्य सेवेसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे समाविष्ट आहेत. राज्याच्या प्रगतीसाठी श्री शर्मा यांनी लहान आणि सीमांत शेतकऱ्यांच्या कल्याणावर भर दिलाय.
भारत चीन राजनैतिक संबंधांच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त एक एप्रिल रोजी रवींद्रनाथ टागोर यांच्यावरील आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात सहभागी होण्यासाठी चीनमधील सुमारे वीस विद्वान आणि तज्ज्ञ विश्वभारती विद्यापीठाला भेट देणार आहेत. भारतीय अमेरिकन शास्त्रज्ञ जय भट्टाचार्य यांची अमेरिकेच्या सिनेटने देशातील सर्वोच्च आरोग्य संशोधन आणि निधी संस्था राष्ट्रीय आरोग्य संस्थेच्या संचालकपदी नियुक्ती केली आहे. स्टॅनफोर्ड विद्यापीठातील आरोग्य धोरणाचे प्राध्यापक डॉक्टर भट्टाचार्य यांनी त्रेपन्न सत्तेचाळीस मतांनी पुष्टी झाल्याची माहिती समोर आली आहे. बंगळुरू पाठोपाठ आता छत्रपती संभाजीनगर इलेक्ट्रिक वाहन निर्मितीचे हब म्हणून उदयास येत असून टोयोटा, एथर, लुब्रिझोल इंडिया व जे एस डब्ल्यू या चार मोठ्या कंपन्यांनी बिडकीन डी एम I सीत प्रकल्प उभारणीचे काम सुरू केले. आता आणखी तीन मोठ्या कंपनींची येथे उभारणी होणार आहे. स्टँडअप स्पेशल नया भारतला यूट्यूबवर कॉपीराईट उल्लंघनासाठी ध्वजांकित केलं गेलं असून कामरा यांनी कॉमेडी स्पेशलमधून एक नवीन व्हिडिओ प्रदर्शित केला, ज्यामध्ये त्यांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि त्यांच्या धोरणांवर टीका करण्यासाठी मिस्टर इंडियामधील हवा हवाईचे विडंबन सादर केलंय. उत्तराखंडमध्ये तीस एप्रिलपासून सुरू होणाऱ्या चारधाम यात्रेत युट्यूबर्स आणि व्हिडिओ रील बनवणाऱ्यांना प्रवेश नाकारण्याची तयारी केली जात असून यावेळी केदारनाथ बद्रीनाथच्या पंडा समाजानं हा निर्णय घेतला. यावेळी मंदिर परिसरात अशा लोकांना बंदी असून जर कोणी अशी व्यक्ती आढळली तर त्याला दर्शन घेऊ न देता परत पाठवण्यात येणार आहे. ल्युसिफेर हा मल्याळम चित्रपट जो आज प्रदर्शित झालाय. हा चित्रपट दोन हजार एकोणीस मध्ये आलेल्या ल्युसिफेर या सुपरहिट चित्रपटाचा दुसरा भाग असून या चित्रपटाचे दिग्दर्शन पृथ्वीराज सुकुमारन यांनी केले, तर मुख्य भूमिकेत मोहनलाल आहेत. हा चित्रपट मल्याळम, तमिळ, तेलुगू, कन्नड आणि हिंदी अशा पाच भाषांमध्ये प्रदर्शित झालाय. भारतातील फुटबॉल चाहत्यांना एक आनंददायी अनुभव मिळेल, कारण लिओनेल मेस्सीच्या नेतृत्वाखालील अर्जेंटिनाचा राष्ट्रीय फुटबॉल संघ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये केरळमध्ये एका आंतरराष्ट्रीय प्रदर्शनी सामन्यासाठी भारतात येणार आहे. खेळाडू मेस्सीचे चौदा वर्षानंतर उपखंडात पुनरागमनाचे चिन्ह आहे. आज I P एलच्या अठराव्या मोसमातील सातव्या सामन्यात सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स आमने सामने खेळत असून पॅट कमिन्स हैदराबादचं नेतृत्व करतोय तर ऋषभ पंत लखनौचं नेतृत्व करतोय. दोन्ही संघांचा हा या मोसमातील दुसरा सामना आहे. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.